सर्वांनी क्रमाक्रमाने सर्व स्टॉल्सला व्हिजिट देऊन त्यांनी काय रानभाज्या आणल्या आहेत. उपस्थितांची विनंती आहे, आपण खुर्च्यांवरती बसलात तर विनंती थांबवू, प्लीज सर्वांना विनंती आहे, दोन मिनिट वेळ वाढवू, त्यानंतर आपण भाजी खरेदीचा आनंद घेऊ शकतो.
निसर्ग सान्निध्यात त्या तरी काही तुम्हाला काही प्रदर्शन रानभाज्या येईपर्यंत म्हणजे दूध, मनुका ही ओळख पुसून त्यांचं गाव, त्यांचा बचत गट हा मोह फुलांचे लाडू, त्याला मध, कोणतीही प्रक्रिया न केलेला, फक्त गाळण्याला कोणतीही प्रक्रिया केली की त्यातली सजीवता कोणतीही. त्याचप्रकारे गवती चहा असेल, रिठे, झाडांचे रिठे आहेत, तेजपत्ताची पानं आहेत. एकदम शेवट श्री कमरू पाटील, ते दुर्गापूर नावाच्या murbad तालुक्यातल्या गावातले आहेत. कोणत्या आजारावर उपयुक्त आहे? शहापूरच्या केंगाड ग्रामपंचायतीच्या कविताताई केंगाडे ग्रामपंचायत सदस्य आहेत.
संधिवातावर चांगली असते. भारंगीची भाजी मेच्या मेच्या पाऊस खाली जून महिन्याच्या एंडिंगला असतात. तर याच्यापासून तेल वगैरे असतो, याच्यापासून अंग वगैरे घासल्यानंतर ते नसा आपल्या मोकळ्या होतात. या मोहदोड्यांच्या खड्यावर आपल्याला मूतखड्या खड्यावर वापरू शकतो आपण. म्हणजे खाण्याच्या मूतखडा मूतखडा होण्याच्या अगोदरच आपण याचा वापर केल्यानंतर मूतखडा आपला नंतर जुनं झाड झाल्यानंतर फुल येतं. या फुलापासून बी तयार होतं. या बियापासून आपण पावडर करून ती काही वैद्य लोक मूतखड्याच्या. कुरडूची भाजी. हा टाकला दरोडा दोन नाव आहे त्याची. आम्ही टाकला पण बोलतो, दरोडा पण बोलतो. या टाकल्यापासून ज्या मुलांना खोकला वगैरे होत, पान एक फांदी घेऊन निपटून ना ती पिलून ना मुलांना पाजतो. त्याच्यापासून खोकला पण कमी होतो. पातळ संडास वगैरे करतात ते पण याच्यापासून रोखले जातं. ही ही भाजी पण सर्व गोष्टीवर उपयोगकारक आहे. खाल्ली जाते.
हे टाकायचं का? आणि हे हे काय?
माझं नाव इंदवी तुळपुळे, मी मुरबाडून आले आणि श्रमिक मुक्ती संघटनेची कार्यकर्ती आहे. आज ठाण्यामध्ये विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना आम्ही संयुक्तपणे आज इथे रानभाज्या आणि वनौषधी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि आज मुरबाड आणि शहापूर तालुक्यातल्या ठाकूर आदिवासी आणि कातकरी आदिवासी महिला आणि पुरुष इथे आलेले आहेत. या ठिकाणी मुख्य मुख्य उद्देश हा आहे की निसर्गाप्रती आपला जे काही जिव्हाळा आहे माणूस म्हणून तो वाढावा आणि निसर्गातलं आपल्याला झाडं वाचवा झाडं वाचवाच माहित असतं जंगलातलं, पण ही झाडं त्याच्याबरोबर अन्न त्याच्याबरोबर औषधी हा मोठा खजिना जंगलांमध्ये आणि पर्यावरणामध्ये आहे. तो सगळ्याकडे आपली नजर ही जास्त चौकस व्हावी, त्याची जाणीव राहावी आणि जे लोक जंगलात राहतात, जंगलाच्या सान्निध्यात राहतात, त्यांच्याकडे असलेलं शहाणपण, त्यांच्याकडे असलेलं ज्ञान हे काही मागासपणाचं लक्षण नसून हे सुद्धा शहरामधल्या पुढारलेल्या लोकांनी एवढेच पुढारलेले आहेत, फक्त त्यांचं ज्ञान आणि त्यांचं शहाणपण वेगळ्या विषयात आहे हे जाणवून द्यावं एवढा आमचा उद्देश आहे. आणि आम्ही जरा उशिरा पोचलो, आम्ही येण्यापूर्वी आणि आल्या आल्या प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आम्हाला असं वाटतंय भाज्या काही आम्ही आणलेल्या पुरणार नाहीत ठाणेकरांना, पण एक आनंदाची गोष्ट आहे की लोकांना अजूनही एवढी जिज्ञासा वाटते, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
किती किती प्रकारच्या भाज्या आहेत?
साधारण याच्यामध्ये तीस बत्तीस प्रकारच्या भाज्या आहेत. पालेभाज्या जास्त आहेत कारण आता पावसाची सुरुवात आहे. साधारण एक महिन्यानंतर मग फळभाज्या रानातल्याच पण फळभाज्या होतात, फुलभाज्या होतात. तर आता पालेभाज्या आहेत, काही फळभाज्या पण आहेत. आणि दुसरा एक स्टॉल आहे तो वनौषधींचा आहे. आपले एक वैदू आहेत कमळू भाऊ, ते दुर्गापूर गावातले आहेत मुरबाड तालुक्यातले, आणि ते मोठ्या प्रमाणावरती त्यांना ज्ञान आहे वनौषधींचं. त्यांनी काही वनौषधी त्या आणलेल्याही आहेत. जर कोणाला त्याचा मार्गदर्शन हवं असेल तर ते औषधी वनस्पतींचं मार्गदर्शन करतात.